मला माहित आहे तुम्हाला कसली आतुरता साहेबांनी डान्स केला पाहिजे केला पाहिजे का हात वर करा, करा। साहेब या थे समोरचे सगळे सगळे आई साहेब तुम्ही पण या सर सर स्टेज वर हो नाही मी आलो खाली तामा यथे एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी ही आहे खरी शिवशंभू गर्जना शिव शंभू गर्जना असा कार्यक्रम आहे आमचा कधीच खाली बसून बघायचा नाही एकदा साहेबांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या क्या बात आहे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडतंय कारण ज्यांच्यामुळं हा सोहळा या ठिकाणी सुंदर रित्या रंगलेला आहे यांच्यासाठी हातभार करून जोरदार तारा आणि मग काय म्हणायचंय काय म्हणायचं लय लयगार डोंगर राजी हवन बैला जो नाग दोच नगारेवाय रोग राशी हवन महिला दोस नगा रेवा दोघ राशी हवन बैला दोस्त नगारेवाय रोग नाते हवन बाईला दोस नगा रेवा ना होवला डोंगराचे हवाल व्हायला सोच नगा देवा डोंगराचे हवाल व्हायला सोच नगा देवा डोंगराचे हवाल व्हायला मग काय म्हणायचं साहेब काय म्हणायचं साहेब काय म्हणायचे काय म्हणायचे नगर कड वैग्यागर कडवैग चांग ब चांग ब एकदा दोन्ही हात वर करून सगळ्यांसाठी जोरदार टाळे वाजवा क्या बात है क्या बात आहे क्या बात यस आता शेवटची दोन गाणी आहेत